नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 17 जुलै 2025 बाजार समिती औसा या ठिकाणी आवक 359 क्विंटल, कमीत कमी 3851, सर्वतंत्र 4298, जास्तीत जास्त 4411 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वतंत्र 4300, जास्तीत जास्त 4370 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4121 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 590 क्विंटल, कमीत कमी 4270, सर्वतंत्र 4310, जास्तीत जास्त 4350 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 5643 क्विंटल, कमीत कमी 4011, सर्वतंत्र 4250, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.